बदलापूर अत्याचार प्रकरणातील सहा आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराचे प्रकरण दडपल्यामुळे शाळेचे ट्रस्टी tushar apte आणि uday kotwal यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. एक महिन्यानंतर भाजपच्या स्थानिक सेलशी संबंधित असलेल्या आपटे आणि कोतवाल यांना शोधण्यात पोलिसांना यश आलंय. बदलापूर अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी Akshay Shinde याचा एक आठवड्यापूर्वी पोलिसांनी एन्काउंटर केला. त्यानंतर बाकी आरोपींवर कारवाई कधी होणार असा सवाल उपस्थित केला जात होता. विरोधकांनी देखील सातत्याने राज्य सरकारवर हल्लाबोल केला होता. ठाणे क्राईम ब्रांचने दिलेल्या माहितीनुसार आरोपी जामिनाबाबत काल एका व्यक्तीला भेटण्यासाठी कर्जतला जाणार असल्याची गुप्त माहिती ठाणे क्राईम ब्रांचला मिळाली. त्यानुसार गुन्हे शाखेने कर्जतमध्ये सापळा रचला आणि आरोपींना अटक केली. मात्र पोलिसांना आरोपींना ताब्यात घेण्यासाठी एक महिना लागल्यामुळे आश्चर्य व्यक्त केला जातोय. या दोन्ही आरोपींवर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. कल्याण आणि मुंबई उच्च न्यायालयात आरोपींनी अटकपूर्व जामीन मिळावा यासाठी अर्ज केला होता, परंतु त्यांचा अर्ज फेटाळण्यात आला. अखेर काल दोन्ही आरोपींना पोलिसांनी कर्जत परिसरातून ताब्यात घेतलंय. अशाच अपडेटसाठी पाहत रहा mumbai tak.